तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मला स्वागत आहे. आणि तुम्ही आत्ता मला असं बघत असाल तर हा नक्की चाललं कुठे? तर मित्रांनो आम्ही चाललो विहिरीवर पाणी आणायला आहे. बघा हंडी घेऊन टॉवेल टाकलं गिळामध्ये. आता तुम्हाला गावातलं खरं म्हणजे जेव्हा पाणी संपतं आणि जेव्हा आम्ही विहिरीवर जातो, विहिरीवरून पाणी आणतो तेव्हा दाखवतो तुम्हाला. जेव्हा गाव अरे रे रे रे. तर मित्रांनो तर चाललं विहिरीवर पाणी आणायला आणि मामाला बघितलं असाल तुम्ही महा हंडे नेताना. आणि आता मी जाऊया, दाखवतो आमची विहीर. आणि खूप वर्षाच्या नंतर मग मी जातो आता पाणी भरायला. आणि त्याचं कारण पहिलं नदीला पाणी असायचं पहिलं पहिला पहिला खूप पहिला पहिला टायमाला. आणि कारण का पाऊस येईपर्यंत पाणी असायचं नदीला आणि आम्हाला पाणी पुरायचं. पण आता तसं होत नाही, पाणी लवकर जातं, नदीचं पाणी लवकर आटतं, तर त्याच्यामुळे आम्हाला पाणी जास्त भेटत नाही. तर आम्ही चाललो आता विहिरीवर. चला हे बघा आलो मी घरी, पण शूट करायला कोण नव्हतं त्याच्यामुळे आता मी नेतोय पाणी डोक्यावरून. एक हंडा अजून होता तो मम्मीने उतरवला आतमध्ये.
अवस्था बघू शकता, घामाने पूर्ण भिजलो आहे. दोन हंडे आणले कारण एक मम्मी माझा व्हिडिओ शूट करायला कोण नव्हतं, त्याच्यामुळे मम्मीने एक हंडा उतरला आणि मम्मी एक घेऊन गेला, त्याच्यामुळे त्याला तेव्हा शूट केलं. तर असं पाणी आणायला लागतं खालून विहिरीवरून. तर तर आता दुसरी खेप चालली माझी, आता परत दुसऱ्या खेपेला चाललो आहे खाली. बस ही शेवटची ट्रिप आहे, मग संध्याकाळी बघू पाणी आणायचं आहे की नाही. तर
धुवाय पाहिजे ना.
धुवले. पाणी जास्ती वापर करायचं नाही उपशाचं आहे.
खरं काय, जरा थांब, इथे टाकी लागू दे बघ.
मग टाकी लागली मग हातपाय इकडे धुवायचं, इकडे पाणी घ्यायचं, हवा उपशाचं.
मग अर्धी टाकी खाली इथं
हा, किती आहे रे पाणी?
भरली काय अर्धी?
तर मम्मी भाजते भाकरी. तो आपल्या मग ते काय आहे?
हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याची भाजी.
हां, त्या साईडला शिजते हरभऱ्याची भाजी. इकडं आपले झाले दोन भाकऱ्या भाजून झाल्यात मम्मी, तीन झाल्यात, तीन भाकऱ्या भाजल्या ना मम्मीने ऑलरेडी. भाजते भाकरी मस्त. थोडा वेळ नाश्ता करू, मग परत जायचं आपल्याला विहिरीवर पाणी भरायला. तर चहा घेऊया आपण, चहा नाही घेतलेला अजून, चहा घ्यायची बाकी आहे. तर आता ना दुसरा कप घेतला आपण. पहिली घेऊया गोळी.
ॲक्च्युली गोळी घेतोय कारण की माझ्या पोटामध्ये, बाय बोल, गोळी घेतो कारण माझ्या पोटामध्ये गरम होतं, त्याच्यामुळे मी डॉक्टरकडे गेलो होतो. तर त्यांनी यश आपल्याला गोळी दिली आहे, ती घेऊया आणि नंतर नाश्ता करायचा आहे. चला, कुठे फिरतोस रे? नवीन फॅमिली मेंबर आहे. मी कुठे पण जात फिरत बसतं, गाडीवर उडवेल तुला. आलं परत खाली, आलं परत खाली. आम्हाला दूध नाही घातलं होतंस? थोडंसं ते बस झालं, बस लय झालंस. हा धर धर धर, हे घे, बघ, हे बघ, बघ. हा पी.
तू कशाला आलास आता?
हे आपले चहा आले, थोडा वेळ घेऊया. तर आता परत आपल्याला जायचं आहे विहिरीवर पाणी आणायला. आता आपला चहा सेंड आहे, तर जायचं आपल्याला विहिरीवर पाणी आणायला. हे बघा दुसरं वरती. आणि आमच्याकडे ॲक्च्युली एक न्यू फॅमिली मेंबर ॲड झाला आहे. ते अचानक भयानक मांजर झालं, आमचं पण नाही आहे, ते सोडलं होतं कोणीतरी बाहेर. तर तिकडे त्यानं माझ्या बहिणीला भेटलं, ते त्या पाराच्या इथे आलं, तर त्यांनी घेऊन आलं, छोटंसं होतं. तर अशी मांजर कोण म्हणजे अशी दुधावरची छो छोटी छोटी पोरं असतात त्यांना सोडू नका, तर बेकार वाटतं. तर ते खूप छोटं आहे, लहान आहे, तर त्याला तर मी दूध पण चालू केलं आहे, तर बघू. आणि आमचं चिंकी हे तर सगळ्यात हरामी आहे. तर अशा मांजरांना सोडू नका, वाईट वाटतं असं छोट्या छोट्या मांजरांना सोडता ते. थोडी मोठी झाली की तर सोडा, देऊन टाका कुठे नाही कुठे, पण अशी सोडू नका कुठे रस्त्या बिस्त्यावर. तर बिचारी लहान, तर बिचारी लहान लहान असतात, तर प्रत्येक मांजरांना तरी आपण काही घेऊन येऊ शकत नाही ना घरी, त्याच्यामुळे थोडं वाईट वाटतं. तर थोडीशी मोठी झाली की स कुणाला कुणाला देऊन टाका, असे कुठे पण रस्त्यावर सोडू नका मांजरांना, एवढंच. Actually I am cat lover. तर जायचं आहे विहिरीवर परत पाणी आणायला. बघू नाश्ता करू. मी आता गोळी घेतली आहे. गोळी घेतल्याचं कारण म्हणजे ॲक्च्युली माझ्या पोटामध्ये गरम पडत, त्याच्यामुळे डॉक्टरने बोललं हा ही गोळी घे सकाळी. तर म्हणजे नाश्ता करायच्या आधी गोळी घे अनसेवीपोटी. तर ते अनसेवीपोटी गोळी घेतली आणि आता चहा घेऊया आणि मग थोडासा नाश्ता करू, मग विहिरीवर जाऊ आपण पाणी आणायला. चला.
जाऊया नाश्ता घ्यायला.
ह्याच्यात देऊ ना?
हा ह्याच्यात दे थोडेसे, दे दे थोडेसे बस.
बस.
नाश्ता
ते काकू ये.
गावाकडचा नाश्ता असं असं असतो, भाकरी आणि चण्याची उसळ.
ए पिल्लू, तुला दोन भाकरी दिली हा.
ते एक नंबर नाश्ता असतो. आणि सकाळ सकाळ भाकरीचा नाश्ता केलात ना तर दिवसभर भूक लागणार नाही. असं चपाती केला तर एवढं काय वाटत नाही, पण भाकरीची जी मजा आहे ती वेगळीच असते. तर नाश्ता करूया आणि मग भेटतो तुम्हाला थोड्या वेळातच. तर आम्ही काकूसोबत चाललो आहे खाली विहिरीवर पाणी आणायला.
हा डब्बा घे.
तर मी जात होतो, काकू बोलली मी पण येते, आणि मग जाऊया पाणी आणूया. किती पाणी हवं आहे? किती खेपा?
दोन खेपा घेऊन ये.
बस दोन खेपा पिण्यासाठी पाणी.
हम्म. हम्म.
सध्या आमच्या गावामध्ये पिण्यास आता आता मी चाललो आहे पिण्याचं पाणी आणायला दोन खेपा. तर सध्या आमच्या गावामध्ये पाण्याची थोडी टंचाई आहे, त्याच्यामुळे. मम्मी आज टँकर येणार आहे? हा मम्मी, मम्मी पाण्याचा टँकर
माहित ना. त्याला बाहेर नको जाऊ दे ना. तसंच राहू दे.
मस्त आहे. बरं फटाफट करतो, मग भेटतो तुम्हाला. चला.